उपराष्ट्रपती यांचा अपमान करणाऱ्या इंडिया आघाडीचा इस्लामपूर भाजपाकडून निषेध. लोकशाहीचे मंदिर संसद भवनामध्ये तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय जगदीप धनखड यांचा व्यंगत्वावर अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन करीत होते आणि स्वतःला शहाणे म्हणवणारे राहुल गांधी हे निर्लज्जपणे त्यांचे चित्रण करीत होते. भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बारा वाजता तहसील कार्यालय उरुण ईश्वरपूर येथे इंडिया आघाडीचा निषेध करण्यात आला. यावेळी भाजपाचे बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय जगदीप धनखड साहेब यांच्या व्यंगत्वावर आपल्या भारतातीलच तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याणजी बॅनर्जी यांनी असभ्य वर्तन करून असभ्य वर्तन केलं व त्याचे छायाचित्रण आपल्या काँग्रेसचे ने स्वतःला नेते म्हणणारे राहुल गांधी हे चित्रण चित्रीकरण करत होते. ही गोष्ट निंदनीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज त्याचा निषेध करत आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.